डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष राजा माने सर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. ज्येष्ठ पत्रकार, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या वाढदिवसानिमित्त वाळवा तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संपादक या पत्रकार संघटनेमार्फत दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पेठ येथील सांज सोबती सेवालय वृद्धाश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सांज सोबती सेवालय वृद्धाश्रमाचे संस्थापक चंद्रकांत कांबळे सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत करून आपण केलेल्या कार्याची माहिती दिली. वाळवा डिजिटल मीडिया पत्रकारांनी केलेल्या कार्याबद्दल कौतुक करून अशीच भविष्यकाळात अनाथाश्रमासाठी आपली मदत आणि सहकार्य लाभावे असे वक्तव्य त्यांनी केले. अनाथाश्रमाबद्दल त्यांनी माहिती सांगून आपल्या केलेल्या कार्याची, समाजसेवेची सर्व पत्रकारांना माहिती दिली. यावेळी वृद्धाश्रमामधील महिला, पुरुष आणि सामाजिक काम करणारे ग्रामस्थ तसेच डिजिटल मीडिया संघटनेचे sangli जिल्हा पदाधिकारी आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघटना वाळवा तालुका पदाधिकारी उपस्थित होते.